इंटरनॅशनल ह्यूमन राइट्स काऊन्सिल Dombivli city बोर्डतर्फे दहावीत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज रविवार दिनांक तीस जून रोजी स वा जोशी विद्यालय, डोंबिवली पश्चिम येथे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास विद्यार्थी आणि पालक यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच कार्यक्रमासाठी इंटरनॅशनल ह्यूमन राइट्स काउन्सिलच्या जयश्री शहा, इंटरनॅशनल ह्यूमन राइट्स काउन्सिलचे ठाणे जिल्हाध्यक्ष सुनील पवार, सामाजिक न्याय व सक्षमीकरण डोंबिवली शहर अध्यक्ष प्रवीण विरकुड, डोंबिवली शहर उपाध्यक्ष आतिश पवार, स वा जोशी विद्यालयाचे मुख्याध्यापक रमेश कोंडाजी सईद सर, डी न सी शाळेचे मुख्याध्यापक सूर्यवंशी सर आणि डोंबिवली सिटी बोर्डचे सभासद आदी उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार समितीच्या जयश्री शहा, स वा जोशी शाळेचे मुख्याध्यापक रमेश सईद सर तसेच डी न सी शाळेचे मुख्याध्यापक बुधेसिंग परदेसी सर यांनी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन इंटरनॅशनल ह्युमन राईट्सचे डोंबिवली शहर अध्यक्ष प्रवीण विरकुड यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.